या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
प्रति माननीय जिल्हाधिकारी साहेब, सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर यांना सविनय सादर. विषय: सोलापूर शहरातील रास्त धान्य दुकानधारकांविषयी शिधापत्रिका धारकांच्या तक्रारीबाबत. महोदय, उपरोक्त विषयी निवेदन देण्यात येत आहे की राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा एन एफ एस ए हा भारत सरकारने दोन हजार तेरा साली लागू केलेला एक महत्त्वपूर्ण सामाजिक कल्याणकारी कायदा आहे. या कायद्याचा उद्देश भारतातील गरीब व वंचित नागरिकांना परवडणाऱ्या दरात खाद्यान्न उपलब्ध करून देणे आहे, जेणेकरून अन्नधान्याची सुरक्षा व पौष्टिक आहार सुनिश्चित करता येईल. कायद्याचे प्रमुख उद्देश असे होते की देशातील गरीब व वंचित घटकांना स्वस्त दरात अन्नधान्य उपलब्ध करून देणे, कुपोषण, भूक आणि अन्नाची कमतरता कमी करणे, महिलांचा, गर्भवती आणि स्तनदा माता तसेच मुलांचा पोषण स्तर वाढवणे. परंतु आज सोलापुरात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात कित्येक वर्षापासून नागरिकांच्या हक्काचे रेशनिंग धान्य नागरिकांना मिळत नाही. याबाबत नागरिकांमध्ये असंतोष आहे. प्रशासन आणि शासनाकडे वारंवार तक्रार हरकती घेऊनही नागरिकांच्या तक्रारींना केराची टोपली दिली जाते. हा नागरिक समुदायाचा अपमान आहे. नागरिकांच्या हक्काचे रेशनिंग धान्य ही नागरिकांना मिळालेच पाहिजे, ही रास्त मागणी आहे. प्रमुख मागण्या: एक, प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्यानुसार रेशनिंग धान्य मिळाले पाहिजे. दोन, सर्व रेशनिंग दुकानदारांनी शासनाच्या नियमांचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे. तीन, रास्तभाव धान्य वितरण प्रणालीप्रमाणे धान्य वाटप केले पाहिजे. चार, सर्व रेशनिंग दुकान परवानाधारक प्रत्यक्ष दस्तूरखुद्द दुकान चालवत आहेत की अन्य विनापरवानाधारक मार्फत बेकायदेशीररित्या भाडेतत्वावर चालवत आहेत याची दक्षता समिती व जिल्हा पुरवठा विभाग मार्फत शहानिशा व चौकशी करण्यात यावी. पाच, जर रास्तभाव धान्य वितरण परवानाधारक मार्फत जर शासन, प्रशासन आणि नागरिकांची फसवणूक करत असेल तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे. सबब सदर मागण्याबाबत थेट हस्तक्षेप ही सार्वजनिक अन्नधान्य वितरण प्रणाली व व्यवस्था मजबूत करणे न्यायाचे व जरुरीचे आहे, ही नम्र विनंती. याप्रसंगी संजय जाबा, गिरीश सरवदे, नागेश काकी, विजय गायकवाड, आनंद दनगळ, नागार्जुन राऊळ आदींची उपस्थिती होती. आपला निरंजन बोद्दुल, अध्यक्ष, सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना.
सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटनेच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहे की सोलापूर शहरात बरेच रेशनिंग दुकानदार गोरगरिबाला ज्यांचं हक्काचे रेशनिंग दुकान रेशनिंग धान्य आहे त्यांना धान्य देत नाहीत. त्याची रीतसर सविस्तर आम्ही माननीय कलेक्टरांना निवेदनद्वारे देण्यात आलेलं आहे. यात आमचे प्रमुख मागणी आहेत की सोलापूर शहरात जेवढेही रेशनिंग दुकान आहेत त्या सगळ्यांचं सर्वे करावं, ऑडिट करावं. जेवढेही दुकान आहेत ते भाडेतत्वावर दुसरे चालवत आहेत, यामुळे भ्रष्टाचाराचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि दुसरे एक मुद्दा म्हणलं तर शासनाचे नियम कोणी रेशन दुकानदार पालन करत नाहीत. दुकानात कोणत्याही प्रकारे बोर्ड नाही आहे, धान्य शिल्लक असलेलं, किती कार्ड असलेलं, कुठल्याही कोणत्याही प्रकारे बोर्ड लावत नाही. असे एकूण पाच ते सहा मुद्द्याचं आम्ही निवेदन माननीय जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे. याच्यावर गंभीरपणाने विचार करून संबंधित सगळ्या रेशन दुकानावर कारवाई कर करणार म्हणून असं आश्वासन दिलेलं आहे. तरी मी माननीय कलेक्टर साहेबांना विनंती करतो की आपण याच्यावर गांभीरपणे विचार करून संबंधित जे का दोषी आढळतील त्या सगळ्या रेशन दुकानदारावर कडक कारवाई करण्यात यावी, असे आम्ही सोलापूर शहर रेशन कार्ड धारक संघटनेच्या वतीने आपण त्याला निवेदन करत आहोत.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.